धुळे महानगरातील प्रभाग क्रमांक 19, 13, 14 व 15 या मुस्लिम बहुल भागात महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीने MSEB सुरू केलेल्या एकतर्फी कारवाई विरोधात आज तीव्र आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान आझाद हिंद संघटनेचे अध्यक्ष रफिक शाह पठाण यांनी अंगावर पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न करून एल्गार पुकारला. नागरिकांचा वेळीच हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला. माजी आमदार फारुख शाह यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. त्यांनी वीज वितरण कंपनीच्या अन्यायकारक आणि पक्षपाती भूमिकेचा तीव्र शब्दात निषेध केला. मुस्लिम बहुल वस्त्यांमध्येच वीज कपात, दंडात्मक कारवाई आणि अचानक धाडसत्रे राबवली जात असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. या आंदोलनात शेकडो नागरिकांनी सहभाग घेत वीज वितरण कंपनीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. नागरिकांचे म्हणणे आहे की वीज वितरण कंपनीने नागरिकांच्या अडचणी समजून न घेता थेट दडपशाहीची भूमिका घेतली असून त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड रोष आहे.